शुक्रवारी जिल्हा पंचायत सभागृहात कोविड-19 नियंत्रण आणि जिल्ह्यातील संभाव्य पूरस्थितीबाबत विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीत प्रास्ताविकपर भाषणात जिल्हाधिकारी डॉक्टर SB Bommanahalli यांनी जिल्ह्यातील कोरोना परिस्थितीची सविस्तर माहिती दिली. यावेळी बोलताना जिल्हा पालकमंत्री आणि राज्याचे जलसंपदा मंत्री रमेश जारकीहोळी यांनी बेळगाव जिल्ह्यात कोरोनाचा फैलाव रोखण्यासाठी तसेच परिस्थिती नियंत्रणासाठी जिल्हा प्रशासनाने चांगली कामगिरी केली आहे. मात्र सध्या महाराष्ट्रातून येणाऱ्या नागरिकांमुळे धोका पुन्हा वाढला आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने पुन्हा सतर्कपणे काम करावे अशी सूचना केली. गतवर्षी महाराष्ट्राने कृष्णा नदीत अतिरिक्त पाणी सोडल्याने बेळगाव जिल्ह्यात गंभीर परिस्थिती निर्माण झाल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. तसेच याबाबत महाराष्ट्रातील संबंधित अधिकाऱ्यांशी आपण चर्चा करणार असल्याचेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले. तसेच त्यांनी इतर विविध मुद्द्यांवरही उपस्थितांना सूचना केल्या. यावेळी आमदार सतीश जारकीहोळी, आमदार गणेश हुक्केरी, अनिल बेनके, दुर्योधन ऐहोळे आदींनी आपल्या समस्या आणि मागण्या मांडल्या. बैठकीला केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री सुरेश अंगडी, महिला व बाल कल्याण खात्याच्या मंत्री शशिकला जोल्ले, चिकोडीचे खासदार अण्णासाहेब जोल्ले, झोपडपट्टी निर्मूलन मंडळाचे अध्यक्ष महेश कुमठळ्ळी, जिल्हा पंचायत अध्यक्ष आशा ऐहोळे, जिल्हाधिकारी डॉक्टर SB Bommanahalli, police आयुक्त BS Lokesh Kumar आदींसह अन्य उपस्थित होते.
सबस्क्राईब करा Tarun Bharat News चॅनलला आणि ताज्या घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.